तर इथे ब्लॉगची सुरुवात झालेली आहे पावडरच्या रांगोळीपासून. तर हो, तुम्ही रांगोळी ऐकली असेल, पण इथे पावडरची रांगोळी खेळल्या जाते. दर 2 दिवसानंतर माझ्या सासूबाई नवीन पावडरचा डब्बा आणतात आणि माझी मुलगीही दर 2 दिवसांनी त्याची रांगोळी खेळत असते. आता पण ती इथे सकाळी सकाळी तेच काम करते उठल्याबरोबर. आणि माझ्या सासूबाई तिला समजून सांगत आहेत की बाळा, असं नाही करायचं, दे पावडरचा डब्बा, पावडर किती फेकणार. बाय बेटू, कितवा डब्बा आहे हा? कितवा डब्बा आहे हा? कितवा आहे? हो रे सोना, वाव.
तशी नाही, मी लावते माझ्या हाताने.
हो, मला प्रॉब्लेम होतो. मला घासता येत नाही ना, माझ्या हाताला लागलेला आहे ना. किती गंदी आहेस तू. माझ्या हाताला लागलेलं आहे ना, बघ ना किती लागलं काल मला. तर हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसं माझा पूर्ण स्वयंपाक करून निवांत बसलेली होती, तर चला म्हटलं काहीतरी करूया. तर कपडे आहेत, त्याच्यावरती शिलाई वगैरे मारत आहे आणि इथे बसून हिचं पावडर फेकायचं काम चाललेलं आहे. तिच्या रिकाम्या वेळात तिला ते कामं सुचतात आणि आम्हाला आमच्या रिकाम्या वेळात ही कामं सुचतात. वाव, ही बघा, वाव, भूत. गेलं का डोल्यात? बघू. माझ्या पिल्लूच्या आईमध्ये गेलं, निघालं निघालं गो. आता कापड काय हुसका करतेस आता? आता इथे आली मला त्रास द्यायला. काय ग? काय? पुष्पा, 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 पुष्पा. ओ my God, पाय बघा पाय, पूर्ण अंग भरवलं तिने. किती फार, बाप रे, किती नौटंकी बाज आहे. आ किती नौटंकी बाज आहे. लिप बाम लावलीस आणि आम्हाला दाखवते लागलं खून निकल रहा. वा, अशी मुलं आहेत आजकालची, यूट्यूबवरच बघतात आणि तसंच करतात आणि आपल्याला उल्लू बनवतात.
आली हुसकायला.
तिला हुसकायचंच काम आहे.
हे बघ, घेतली सिरम महागडी.
मेरा चांद सच है.
सिंगल.
पैसा ब्लैंकेट लेके जाओ. वो ब्लैंकेट तो तेरी बच्ची की जान है, माँ से भी ज्यादा प्यारा उससे ये ब्लैंकेट है. तर इथे साधारणतः 8 दिवस झाले माझ्या आर्यनचे डोळे ना लाल लाल झालेले आहेत आणि ते ड्रॉप टाकून सुद्धा बसत नाही आहेत. 2 ड्रॉप आणलेले आहेत पण तरी आराम नाही आहे. पण तरी समाधानासाठी आम्ही टाकू.
ओय, हट.
हा दुखते का बरं दुखते?
मजा केली का तिने माझ्या इथे पेन्सिल लावली. पहिले हा टाकत होतो पण आता हा टाकत.
दादाला काही झालं की बिट्टूला होणंच आहे, होय ना अरू दादा?
जोडत आहे ग.
काही नाही होत. बघ दादाला भाऊ झाला, हा भाऊ झाला, बघ भाऊ झाला ना दादाला. दादाला भाऊ झाला.
दादाली बाऊ झाली.
कसं करतो दादा? ओ, आणि मग नंतर टाकल्यानंतर कसं करतो? हा, असं करतो. ही फक्त आणि फक्त मीनूच्या रूममध्ये फक्त हुसका करायला आणि हे ज्या बॉटल आहेत क्रीम मॉइश्चरायझर ते फक्त सांडवायला आणि फेकायला येते स्पेशल इथे. नळू नाही बेटा, ललायचं नाही. झालं झालं, पिला ना, पिला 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 दादा, पिला औषध पिला. बस गुड, बस गा बाई. आणि हा पण कौतुक करतो तिच्यासोबत, ते बघ. इथे चाललेली आहे आर्यन आणि मीनूची पॅकिंग. पॅकिंग करून कुठे निघालोय? पॅकिंग करून आता आम्ही जाणार आहोत 3-4 दिवसासाठी भोपाळला. भोपाळ म्हणजे मध्य प्रदेश, माहितीच असेल तुम्हाला. तिथे हळूहळू पॅकिंग चालू आहे. बापरे, म्हणजे
हा मम्मी ध्यान नसते देत तू चष्मा घेतल्यावर, म्हणजे मम्मी पैसेवाली है.
अच्छा मी पैसेवाली आहे.
येस.
ओ बघ रे यार, मी पैसेवाली आहे रे
दाखवची घरी मम्मीचे कपडे.
अपना पे कोई
मम्मी पैसे आले नाही.
<laughs> ओ डॉक्टर मॅडम बिना डिग्रीच्या राहू द्या ना, विदाऊट डिग्री डॉक्टर झालेली मुलगी राहू दे. झोप झोप, डॉक्टरनी सांगितलं. बापरे, डॉक्टर अंकल, डॉक्टर अंकल सुईना लगाना. ए बिट्टू खूप झाला, मारतेस त्याला. इथे तुम्हाला अंधार दिसत असेल. 1 तास खूप मेहनत घेतली मी आणि माझ्या मुलीला झोपवलं, कारण शैतानची नानी झोपतच नाही. बकवास नको करूस, उडवून टाकणार तुला बंदूकच्या गोळीने, नाही अशा ठुसकून उडवून टाकणार. चहा बी नाही, चहा नाही ठेवत तुम्ही.
हा बेटा तू तो गया.
तूच गेली.
जाग माधव चहा ठेव.
चहा ठेव जा.
मी नाही ठेवत आता.
मी ठेवत नाही चहा, मी नाही ठेवत. चल तिकडे.
चहा ठेवली नाही तू हा?
मग सकाळची बारी माझी असते, संध्याकाळची तुझी असते, ठीक आहे?
मग मग सकाळी ठेवला का तू?
मग मी नाही ठेवणार, ठेवणार नाही ठेवणार.
मग मी ठेवणार नाही ठेवणार.
हा राहू दे मग, राहू दे.
तू सकाळी केला नाही म्हणून संध्याकाळी
नाही असं काही नाही, ज्याची बारी तोच करणार.
हो का? मग मी माझ्यापुरताच करणार. माझी मर्जी.
असं थोडी होणार,
नाही नाही, माझी मर्जी. मी ठेवणार तर माझ्यापुरताच ठेवणार.
असं थोडी होणार, असं थोडी होणार.
मग तू सकाळी मी घरी हजर असताना चहा का नाही ठेवला? का नाही ठेवला?
तू झोपलेली होती.
माझा झोपायचा काहीच प्रश्न नव्हता त्याच्यामध्ये.
आम्ही जातोय मध्य प्रदेशमध्ये, तर थोडीफार करायची आहे शॉपिंग. इथे माझी मुलगी आहे, झोपलेली आहे. ती झोपल्यानंतरच मी कुठेतरी बाहेर पडत असते. तर इथे मीनू मला बघत आहे, ही काय बडबड करत आहे एकटी मोबाईलमध्ये. <laughs> आणि हो, एकदा आमच्या मेकअपचा भंडारा बघून घ्या. पिठारा बरोबर, भंडारा नाही. तयारी झाली आणि आमची स्कूटी घेऊन आम्ही निघालो. आज चालवत आहे मीनू गाडी, कारण की माझ्या हाताला लागलेलं असल्यामुळे आज मी गाडीसुद्धा चालवत नाही आहे. तिकडनं आणि दोन्ही साईडने गाडी ती चालवणार, त्यामुळे मी एवढी खुश होती की माझ्या खुशीचं जरा पण ठिकाणा नव्हता. तर मध्य प्रदेशमध्ये आम्ही जातो लग्नासाठी. तर लग्न म्हटलं की आपल्या महाराष्ट्रामध्ये अहिरची पद्धत असतेच. तर आता इथे आम्ही अहिरच घेतोय. तर सर्वात आधी मी इथे बघतोय साड्या. तर साडी बघतोय, तर दादांनी आम्हाला इथे दुकानात सर्व साड्या दाखवल्या, पण यामधली एकही साडी आम्हाला काही पसंत पडली नाही. मग या दुकानामध्ये जास्त वेळ न घालवता आम्ही दादाला म्हटलं, आम्हाला एकही साडी पसंत पडली नाही. तिथून उठलो आणि निघालो बाहेर. मग तिथून आलो आम्ही आमच्या फेवरेट दुकानावरती, जिथे मी नेहमी शॉपिंग करत असते, मी आणि मीनूसुद्धा. तर इथे आता मीनूला बाहेर जायचं म्हटल्यानंतर इथे मीनू करते शॉपिंग. तर इथे ते बघताय स्वतःसाठी काहीतरी जीन्स वगैरे आणि ते टी शर्ट. तर जीन्स तर काही पसंत पडले नाही. मग बघितलं त्यांनी टी शर्ट. मेरा नाम डोरेमोन है. छोटी बच्ची बनोगी क्या तुम डोरेमोन? तर इथे दादा म्हणाले की ताई, आज काही फारसं काही कलेक्शन नाही आहे, तुम्ही पुढल्या 2-3 दिवसामध्ये या. तर ते म्हणाले की नाही, आम्हाला आताच पाहिजे, आम्ही बाहेरगावी जातो. तर जशी तशी करून त्यांना एक टी शर्ट आवडली व्हाईट कलरची, ते तुम्हाला दिसेलच पुढच्या ब्लॉगमध्ये. तर इथे आम्ही ती व्हाईट टी शर्ट घेतली आणि निघालो आमच्या परत साडीच्या दुकानामध्ये. इथे होत आहे पेमेंट पे. दुसऱ्या दुकानामध्ये गेल्यानंतर आमच्या पटापट साड्या लक्षात आल्या. आम्ही ही ग्रीन कलरची एक साडी घेतली आणि याच पॅटर्नमध्ये ऑरेंज कलर जो दिसत आहे, याच पॅटर्नमध्ये ग्रीन कलरच्या अशा दोन साड्या घेतल्या. एक माझ्या बालूबाईसाठी पण घेतली आणि एक ऐरासाठी घेतली. अशा दोन साड्या घेतल्या आणि निघालो. नंतर आलो आम्ही इंदोर गल्लीमध्ये. इथे घ्यायच्या होत्या आमच्या जाऊबाईला मॅचिंग साडीवरती मॅचिंग बांगड्या. तर तुम्हाला माहितीच आहे किती फिरावं लागतं मॅचिंगसाठी. बायकांचं कसं असतं तुम्हाला माहितीच आहे. नाही नाही बाई, हा कलर काही परफेक्ट जमत नाही, हा घेऊ आपण, नाही बाई हा घेऊ, याच्यातच अर्धा 15 मिनिट जातो. साडीच्या सोबतच आम्हाला पॅन्ट पीस घ्यायचं होतं. पॅन्ट पीसच्या दुकानामध्ये आलो. इथे पॅन्ट पीस जे आहे ते पसंत केला आणि पॅन्ट पीस घेतलो. जसं निघालं तसं पाऊस सुरू झाला.
तसंच करत आहे फोन. मी लिपस्टिक आहे, तिथं फिरत आहे.
त्या दुकानावरून निघालो आम्ही दुसऱ्या दुकानामध्ये. आता इथे मॅचिंग कानातले बघायचे होते, पण या दुकानामध्ये मिळालं नाही. मग आलो दुसऱ्या दुकानामध्ये. इथे आम्हाला बघायचं होतं मॅचिंग साडीवरती मॅचिंग पेटीकोट. इथे मॅचिंग पेटीकोट मिळाला. त्यानंतर आलो दुसऱ्या दुकानामध्ये. दुसऱ्या दुकानामध्ये पण कानातले बघितले, तर इथे काही मॅचिंग मिळाले नाही. मग आला आम्ही तिसऱ्या दुकानामध्ये. तिसऱ्या दुकानामध्ये आल्यानंतर मॅचिंग तर काही मिळाले नाही, पण थोडं कॉम्बिनेशन म्हणून असं काहीतरी मिळाले. त्यानंतर इथे आमचे जाऊबाई करत आहे ट्राय. तर छान दिसत आहे, पण त्याचं वेट तेवढंच आहे.
करतच नाही. ये कितने का?
हा,
हा, चांगलं वाटत आहे मेरी मग.
100 रुपीज क्या है ना इतना सा, वो नहीं देख रहे हो तो?
वो 200 रुपीज का है ना.
वो ये वो इतना बड़ा है ना, वो किस पे भी पहन सकते. ये इतनी चिंगरी पटाखा किस पे पहन तो छोड़ दो. काय आहे याला?
हे पण घेऊन घेऊ का?
चला बाबा, एकदाच यांच्या साडीवरचं सर्व मॅचिंग जे आहे ते मिळालं. आता जातोय आता आम्ही इथून मार्केटमध्ये. आता थोडासा भाजीपाला आम्ही घेणार. आज तर माझी सगळ्यात मज्जा झाली. पाठीमागे बसून डावडाव आई बाई झालं पाहिजे.
हो, तुझ्या हातात झाले माझे ते नेहमीच होते.
कसं वाटते, गार गार वाटते.
सुनीता.
मग इथे दिसले आम्हाला मँगो, मँगो घेतले. घरी जाताना आम्हाला लागली भूक, तर म्हटलं चला उसाचा रस पिऊया.
उद्या का?
उसाचा रस पिता पिता मला आली इथे मिरची.
किती मी बघते.
मम्मा, तू पण लसूण काढू लागते मम्माला. बापरे, माझं गुणाचं बाळ फारच शान आहे ग. तू जर लवकर झोपलीस तर दुपारी बिट्टू किती लवकर आलो असतो आम्ही आता. तू शैतान की नानी झोपत नाही ना लवकर.
मी गुड गर्ल है, मी बेटी गुड गर्ल है ना बेटा.
काय पाहिजे?
तुला पण पाहिजे?
काय पाहिजे तुला?
काय पाहिजे?
आंबा.
बघ
बापरे, चाकू आणते मी.
कोण ते तू.
हो आजी, कचकच काप ग.
कच
मला नाही दिला.
थांब, दादाला वॉश करून मागते.
वॉश वॉश करू मग दादाला.
तो दादाने दिला ते ठेवले का तुम्हाला?
वाव, किती गोड.
किती गोड.
तोंडामध्ये पाणीच आलं.
माझे पाणी चाला.
आहा,
मला नाही दिलं.
मम्माला दे ना वन बाईट.
मीनू मीला नाही दिलं.
दे, तेच दे. घे ग, कचरा खा तू.
एवढा कचरा एवढी पडलेली आहे का मी बिट्टू?
यम्मी.
मला ए बेटा
फिनिश झाला.
है ना तिथे, खोटं नाही बोलत ती. तिथे बघून खावं लागते का?
खाते मी.
हा बिलू, मम्माला दे, मम्माला.
मला नाही देत का बेटा? मला छोट छोट देते.
हो, तू बारकी आहेस ना. हो ताई, हो ताई.
Thank you.
मला खाऊ दे ना.
बस झाला ना ग.
माझ्याशी बोलू नको.
तू तू खाताय माझं, तुलाच म्हणत आहे माझ्याशी बोललो नको, मला खाऊ दे ना.
मला म्हणतास
मग मला खाऊ दे ना. तू खाते का एवढ्या मोठ्या मोठ्या कापून?
नाही, मी नाही घातलाय. आणि का
बापरे, माझी पोगी, माझी पोगी किती क्यूट. ओ my God, मेरा बच्चा.
आता तुम्ही दोघी स्वतःचा सेपरेट खा, तिकडे माझा मला खाऊया.
तिथे बघून खावं लागते का?
तर इथे छानसा मूवी लागलेला होता टीव्हीवरती, तर याच्यावरचं ते गाणं लागले. जशी सलमान खान स्टेप करत होते, सेम विथ टू स्टेप इथे करण्याचा प्रयत्न करत होते. काही काही स्टेप तिला येत पण होत्या आणि मस्त डान्स करत होती. आणि मीनू जे आहे तिचा व्हिडिओसुद्धा काढत होती, कारण की ती करतच इतका छान होती. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.